किती बैठका झाल्या ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बैठक क्रमांक 1, राजू शिंदेंचं घर, raju shinde आणि भाजप प्रवक्ते प्रमोद राठोड यांच्यात बैठक झाली. बैठक क्रमांक 2, ठिकाण आमदार हरिभाऊ बागडे यांचं घर, raju shinde आणि आमदार हरिभाऊ बागडे, मंत्री अतुल सावे यांच्यात बैठक झाली. बैठक क्रमांक 3, ठिकाण भागवत कराड यांचं ऑफिस, भागवत कराड आणि भाजप पदाधिकारी यांच्यातही बैठक झाली. बैठक क्रमांक 4, ठिकाण संभाजीनगर विमानतळ, raju shinde आणि raosaheb danve यांची या ठिकाणी बैठक झाली. त्यानंतर बैठक क्रमांक 5, भाजप कार्यालय, अतुल सावे आणि भाजप नगरसेवक पदाधिकारी यांच्यात बैठक झाली. बैठक क्रमांक 6, ठिकाण N3, Raju Shinde आणि raosaheb danve, मंत्री अतुल सावे यांच्यात बैठक झाली. बैठक क्रमांक 7, ठिकाण N3, Raju Shinde आणि raosaheb danve, मंत्री अतुल सावे यांची दुसरी बैठक झाली. तर राजू शिंदेंच्या मनधरणीसाठी 2 दिवसात 7 बैठका झालेल्या आहेत. raju shinde आणि raosaheb danve यांच्यात पुन्हा एकदा बैठक झाल्याचं देखील समोर आलेलं आहे.